विद्यावर्धिनी इंग्लिश स्कूलमध्ये गुणवंतांचा सत्कार संपन्न. उदगीर येथील किसान शिक्षण प्रसारक मंडळद्वारा संचलित विद्यावर्धिनी इंग्लिश स्कूल, उदगीर या शाळेतील विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या वतीने घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2024 SSC board परीक्षेत प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी उत्तुंग अशी यश प्राप्त करून शाळेचे व आईवडिलांचे नाव लौकिक केल्यामुळे विद्यालयाच्या वतीने त्यांचा पुष्पहार, गौरवपत्र व काही विद्यार्थ्यांना रोख रक्कम 5000 रुपये देऊन विद्यार्थ्यांसह पालकांचा सत्कार करून पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. दहावी बोर्ड परीक्षेत चांगल्या गुणांनी यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा प्राचार्य सुप्रिया जाधव तळेगावकर यांनी जाहीर केलेले 5000 रुपये बक्षीस अयान शेख, अनुष्का सुकणे, वैष्णवी सावळे या तीन विद्यार्थ्यांना देण्यात आले. तसेच श्रद्धा कलूरकर, चिन्मय विश्वनाथे, महेक शेख, वैष्णवी बिराजदार यांचा विद्यालयाच्या वतीने गौरवपत्र व पुष्पहार घालून सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी किसान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्रीरंगराव पाटील एकंबेकर, सचिव पी. टी. शिंदे, सहसचिव हिरागीर गिरी, पृथ्वीराज पाटील एकंबेकर, अजित पाटील तोंडचिरकर, प्राचार्य सुप्रिया जाधव तळेगावकर, डी. पी. सूर्यवंशी, पर्यवेक्षक सी. व्ही. पाटील, शाळेतील मार्गदर्शक शिक्षक वर्षा नळगे, रजनी पोलावार, वैजयंती पाटील, योगेश पाटील यांच्यासह विद्यार्थ्यांचे पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
माझ्या यशामागचं कारण माझे पॅरेंट्स आणि टीचर्सच आहेत. त्यांनी मला पूर्ण वर्ष सपोर्ट केला आहे, माझ्या पाठीशी थांबले आहेत. त्यांच्यामुळेच मी हे अचीव करू शकले आहे आणि thank you to my teachers and parents for this support. Thank you.
According to me, I would say my all the credit goes to my teachers and also my parents who have given me the unwavering support that has been my biggest strength, and because it is because of their support that I have achieved this milestone.